Once again welcome in Sahaj Shikshan. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीचा विषय भूगोल बघत आहोत. त्याच्यामधला तिसरा जो धडा आहे पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट, या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ जरूर एंड पर्यंत बघा, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं मस्त व्यवस्थित दिलेली आहेत. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. म्हणजेच काय होईल, इथून पुढचे सगळे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्याचबरोबर इतिहास, सामान्य विज्ञान, मराठी या विषयाचे कोणते स्वाध्याय तुम्हाला हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तर चला आपण आता बघूयात आपला प्रश्न पहिला, द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, द्विमित साधनांची वैशिष्ट्ये. नकाशे हे द्विमित असतात. द्विमितीय घटकांची लांबी आणि रुंदी असते. लांबी आणि रुंदी मिळून त्यांचे क्षेत्रफळा तयार होते. त्रिमितीय साधनांची वैशिष्ट्ये. पृथ्वीगोल हा त्रिमितीय असतो. त्रिमितीय वस्तूला लांबी आणि रुंदी आणि उंची असते. तीनही गोष्टी मिळून त्याचे घनफळ तयार होते. तर हे झालं आपल्या या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरा प्रश्न, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? उत्तर, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर प्रमुख अक्षवृत्ते, रेखावृत्ते दाखवता येतील. तसेच पृथ्वीवरील भूभाग, देश, बेट, सागर, महासागर इत्यादी बाबी दाखवता येतील. प्रश्न तिसरा, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल?
तर याचे उत्तर, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना पृथ्वीगोल या साधनाच्या माध्यमातून समजून घेणे सोपे होईल. चौथा, तुमचे गाव किंवा शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? उत्तर, आमचे गाव व शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी ठरेल. प्रश्न पाचवा, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? उत्तर, नकाशा हे साधन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. तसेच चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली बेल आयकॉन दिला आहे, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे स्वाध्याय जेव्हा मी अपलोड करीन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, तुम्हाला इतर कुठल्याही विषयाचे स्वाध्याय हवे असल्यास कमेंट बॉक्समध्ये तो स्वाध्याय आम्हाला कळवा. धन्यवाद.